रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दुधनी येथील सामाजिक कार्यकर्ते आझमभाई शेखजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करून जयंती साजरी केली. या कार्यक्रमासाठी दुधनी येथील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे दुधनीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे आणि जिल्हा आर पी आय गटाचे उपाध्यक्ष सैदप्पा झळकी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित व्याख्याने आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुधनी येथील नागरिकांनी या, या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला दुधनीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, जिल्हा आर पी आय गटाचे उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, दुधनी मुस्लिम अल्पसंख्याक अध्यक्ष मेहदी मिया जिडगे, शिव गायकवाड, निंगप्पा निंबाळ, कासू लोडनवरू, भीमा झळकी, सातलिंगप्पा निंबाळ, धर्मा शिंगे, इब्राहिम अत्तार, अशफाक मुजावर, वसीम पटेल, महबूब मोमीन, सद्दाम शेख, मुनीर अत्तार, युनुस बडेखा, फिरोज पठाण, अली जिडगे आदी भीमसैनिक उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल दुधनी येथील नागरिकांनी आझम शेखजी यांचे कौतुक व अभिनंदन केले. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.